हाय हॅलो नमस्कार सर्वांना, कसे आहात? मस्त मजेत ना? I hope so मस्त असाल, मजेत असाल. तर welcome to another new vlog आणि आपल्या चॅनलवरती खूप खूप स्वागत बरं तुमचं. तर चला आजच्या व्लॉगला सकाळ सकाळ सुरुवात केलेली आहे आणि आज काय स्पेशल असं काही नाही किंवा बाहेर कुठे जाणार नाही, त्याच्यामुळे कोणती गोष्ट तुमच्यासोबत एक्सप्लोअर करणार अशातली गोष्ट आज तरी आजच्या व्लॉगमध्ये नाही आहे. आजचा व्लॉग एकदम छोटा, सरळ, साधा, सिंपल होणार आहे, त्यामुळे व्लॉग एंडपर्यंत नक्की पहा. ज्या घरातलं Daily routine आहे तेच तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे, तर I hope so ते पण तुम्हाला आवडेल आणि नक्कीच त्यासाठी कमेंट पण करायला विसरायचं नाही बरं का. तर इथे सकाळ सकाळ आपल्या व्लॉगला सुरुवात केली होती, कारण म्हटलं आज कुठे जायचं नाही तर सकाळ सकाळ व्लॉगला सुरुवात करायची, तर केली. तर मस्तपैकी सगळा स्वयंपाक करून घेतला, त्यामध्ये चपाती होती, डाळ भात केलं होतं आणि बटाट्याची भाजी. आता भाजी काय करायची रोजचा प्रश्न असतो बरं का. आणि कारभाऱ्यांना विचारलं ना भाजी काय करायची की त्यांचं उत्तर असतं काही पण कर. आता काही पण कर ही काय भाजी भेटते का तुम्हीच सांगा. आणि सगळ्यांच्या घरात मला वाटतं हीच कहाणी असेल की काही पण करा किंवा काही बी कर असं होत असेल. तर आता काही बी ही भाजी भेटत नाही तर माझं पहिलं लक्ष हे बटाट्यावरती जातं. जेव्हा केव्हा भाजीला काही नसतं त्यावेळेस माझ्या डोक्यात पहिला बटाटा येतो की बटाट्याची भाजी करून टाकावं, म्हणजे काही डोक्याला टेन्शनच नाही. तर मस्तपैकी बटाट्याची पुढे रस्सा भाजी वगैरे केलेली आहे. तर आता तुम्हाला एक विचारायचं आहे, कारण रोज रोज बाहेर जाणं किंवा बाहेरचे ब्लॉग शूट होणं शक्य नाही आहे, त्यामुळे डेली रुटीनचे पण ब्लॉग शेअर करत जात जाईल. पण एक दोन जणांचे मला पर्सनल डी एम इन्स्टाला पण पडले होते आणि कमेंट पण अशा एक दोन होत्या की व्हिडिओ कुठे एडिट करते, अजून थंबनेल कुठे बनवते, म्हणजे कोणतं ॲप यूज करते थंबनेलसाठी, असं तसं होतं. आता सुरुवात तर आपली इथे शून्यातून झालेली आहे, त्यामुळे मला पण काही एवढा अनुभव नाही आहे, ते तुम्हाला पण माहिती आहे. पण जसं जसं जमतंय तसं तसं मी करते आणि तसं करण्याचा प्रयत्न करते, त्यातूनच मी पण शिकत चालले. तर मला पण असं वाटतं की मी जे शिकले किंवा मी जे शिकते तर तसंच अजून कोणाला माझ्या थ्रू हेल्प झाली तर मला पण ते आवडेल. त्याच्यामुळे मग तुम्हाला जर वाटत असेल की अजून एखादा व्हिडिओ बनवावा की व्हिडिओ एडिटिंग कशी करते, आता त्यात मी मी पाठीमागे बनवला अजून आहे मला वाटतं आपल्या चॅनलवरती व्हिडिओ टाकलेला तो, तर त्यात एकदम साध्या सरळ सोप्या मेथडने मी सांगितलं आहे, त्यामध्ये काही एवढं जास्त सांगितलेलं नाही आहे. फक्त सरळ साध्या सोप्या पद्धतीने व्हिडिओ कसा एडिट करायचा, कसे जोडायचे, कसं कट करायचं, म्हणजे कसं त्याला इफेक्ट द्यायचे, ट्रान्झिशन कसं लावायचं हेच सांगितलेलं आहे. आणि व्हॉइस ओव्हर कसा द्यायचा आणि व्हॉइस कसा कट करायचं हे साध्या बेसिक गोष्टी सांगितलेल्या आहेत. पण आता आत्ता पण मला वाटतं की आता मी थोडंसं काम करायला सुरुवात केलेली आहे ब्लॉगिंगमध्ये, जे की थोडंसं इंट्रो वगैरे असं काही करायला लागलेले आहे. त्याच्यामुळे व्लॉग पण छान वाटायला लागलेले आहेत डेफिनेटली. नाही तर पहिलं कसं फक्त उठसूट एडिट केलं, टाकलं असं व्हायचं, थंबनेल नाही काय नाही, त्याच्यामुळे व्हिडिओ पण व्हायरल वगैरे जात नाहीत बरं, आणि जास्त लोकं बघायला पण इंटरेस्ट घेत नाही. त्याच्यामुळे माझी पण अशी इच्छा आहे की ज्यांनी ज्यांनी नवीन सुरुवात केलेली आहे आणि जेवढे माझ्या कॉन्टॅक्टमधले आहेत त्यांनी पण तेवढ्याच याने पुढे जावं, ज सगळ्यांनी सोबत पुढे जावं असं माझं माझं म्हणणं आहे. त्याच्यामुळे मग जर माझ्या थ्रू जर तुम्हाला हेल्प होत असेल थोडीफार तर ती करायला नक्कीच तयार आहे. त्याच्यामुळे तुम्ही कमेंट करायला विसरायचं नाही. ज्यांना कोणाला वाटतं ना की व्हिडिओ येत नाहीत आम्हाला किंवा व्हिडिओ कसे एडिट करायचे, तर त्यांना नक्कीच मी शिकवेल की माझ्या मी कशी एडिट करते किंवा मी काय काय करते. थोडासा वेळ लागतो आणि सुरुवातीला खूप वेळ लागतो बरं का, त्यासाठी तुम्हाला पेशन्स ठेवावे लागतील, कारण सुरुवातीला काही जमत नाही, अजिबात कशातलं काही समजत नाही आणि इफेक्ट देणं हे ते सगळं म्हणजे वाया म्यूट करणं, आपला ओरिजिनल आवाज म्यूट करणं, परत व्हॉइस ओव्हर देणं, ह्या सगळ्याच गोष्टींना खूप किचकट वाटतात. सुरुवातीला तुम्हाला ना त्रास पण होईल त्या गोष्टींचा, असं वाटेल की नको बाबा काय ते विनाकारणचं असं काम वगैरे हे वाटतं, पण नंतर हळूहळू एकदा सवय होऊन गेली ना की सवय होऊन जाते. मग किती अर्धा तास लय होतो, लॉंग व्हिडिओ जर करायचा झाला तर अर्धा पाऊण तास खूप होतो, जर व्हॉइस ओव्हर द्यायचा असेल तर खूप होतं. आणि जर तुम्हाला ओरिजिनल आवाज असेल आणि प्रॉपर तुम्ही व्हिडिओ शूट केलेला असेल ओरिजिनल आवाजामध्ये तर अजिबात वेळ लागत नाही बरं का व्हिडिओ एडिटिंगसाठी. पण अजून माझं तरी असं होतं की सगळ्या लोकांमध्ये असल्यानंतर नाही होती शक्य गोष्ट की सगळ्यांसोबत बोलून चालून व्हॉइस ओव्हर म्हणजे डायरेक्ट ओरिजिनल आवाजामध्ये व्हिडिओ बनवणं. तर चला तुम्ही कमेंट करायला विसरायचं नाही. ज्यांना कोणाला हेल्प हवी की व्हिडिओ कसा एडिट करायचा, थंबनेल कसं बनवायचं, तर त्यांच्यासाठी नक्कीच मी मदत करेल. नक्कीच एखादा व्हिडिओ तुमच्यासाठी पुढे घेऊन येईल. तर त्यानंतर बघा इथे कारभाऱ्यांचं काय काम चाललेलं आहे आणि तुम्ही लाईव्हमध्ये बघितलं असेल एकदा दोनदा की अवधूतला मी ओरडते तेजू येईल तेजू येईल. तर बघा हा आमचा तेजू आहे बरं का शेजारचा. तर त्या त्याला ते लागत होता पाला, जे की त्यांच्या काय म्हणतात शेळ्यांना वगैरे लागत होता, त्याच्यामुळे इथे शेवरीचा पाला कारभाऱ्यांनी त्याला काढून दिलेला आहे. आणि त्याच्यानंतर मग परत कारभाऱ्यांनी पाणी आलं होतं नळाला, सो गाडी धुवायला घेतली तर मस्तपैकी तिला धुवून धावून चकाचक करून टाकलेली आहे. तर आजचा व्लॉग कसा वाटला नक्की सांगायला पण विसरायचं नाही बरं का. तुम्हाला असेच व्लॉग आवडत असतील तर ते पण सांगा कमेंट करून. नक्कीच तुम्हा इथून पुढचे पण असेच व्लॉग शूट करायचा नक्की ट्राय करेल. त्यानंतर अवधूतने संध्याकाळचं जेवण वगैरे करून घेतलं. आणि ह्या पोराचं एक कौतुक आहे बरं, कधीच आपल्या हाताने खात नाही, त्याला त्याच्याच हाताने खायला लागतं. तसं ओवीला अजूनही चारावं लागतं, तसं हे लेकरू माझं गुणाचं आहे. तर आजच्या व्लॉगमध्ये एवढंच.